धनादेश अनादर प्रकरणी शिक्षकाला एक वर्षाचा कारावास. धनादेश अनादर प्रकरणात पुसद तालुक्यातील एका आश्रमशाळेत कार्यरत शिक्षकास एक वर्षाचा कारावास व धनादेश रकमेच्या दुप्पट रक्कम म्हणजे दोन लाख त्रेपन्न हजार नऊशे बावन्न रुपये दंडाची शिक्षा ठोठावण्यात आली. पुसद येथील चौथे न्यायिक दंडाधिकारी श्री गोविंद वरपे यांच्या न्यायालयाने हा निकाल दिला. जिल्हा परिषद कॉलनी श्रीरामपूर येथील रहिवासी गजेंद्र लक्ष्मण अनखुळे या शिक्षकाने सात वर्षापूर्वी पुसद येथील संत सावतामाळी पतसंस्था या पतसंस्थेकडून कर्ज घेतले व त्या पतसंस्थेच्या कर्जाच्या परतफेडीकरिता एक लाख सव्वीस हजार नऊशे एकसष्ट रुपयांचा धनादेश दिला होता. पतसंस्थेने तो धनादेश वटविण्यासाठी बँकेत टाकला असता तो धनादेश अनादरित झाला. त्यामुळे पतसंस्थेने पुसद येथील विद्यमान न्यायालयात धनादेश अनादर प्रकरण दाखल केले. त्यामध्ये न्यायिक दंडाधिकारी गोविंद वरपे यांच्या न्यायालयापुढे खटल्याच्या सुनावणी दरम्यान सबळ पुरावे व साक्ष पुरावे तपासून आरोपी गजेंद्र लक्ष्मण अनखुळे यांच्याविरुद्ध दोष सिद्ध झाल्याने त्यांना एक वर्षाचा कारावास व धनादेशाच्या रकमेची दुप्पट रक्कम अशी दंडाची शिक्षा ठोठावण्यात आली.